ShreeSwamiraj Mauli.
आपलं तंत्रज्ञान काय विकसित झालं, सोशल मीडिया काय आली, आपण काही त्याच्यावरती घालू लागलो. आपला मजकूर किंवा आपला संदेश नेमका काय आहे याचा भान सुद्धा आपण ठेवत नाही. आपल्या या मजकुराचा समाजात काय नेमका परिणाम होतोय, कोणाच्या भावना दुखवल्या जात आहेत का, या गोष्टींचा आपण साधा अभ्यास सुद्धा करत नाही, त्याचा विचार करत नाही. आणि मग काय होतं, आपण स्वतःला स्वामी भक्त म्हणवणारी मंडळी असं काय पोस्ट करून बसतो की त्यांनी स्वामी भक्तांच्याच भावना दुखवल्या जातात, खरोखर दुखवल्या जातात. आणि हे सगळं का घडतंय, तर जास्तीत जास्त लाईक मिळवण्यासाठी, जास्तीत जास्त फॉलोअर मिळवण्यासाठी. आणि आपण ह्या सगळ्या पोस्ट आपण कसलाही विचार न करता त्याला लाईक करत असतो, आपण त्याचे फॉलोअर्स बनतो. आपल्याला ही गोष्ट जरासुद्धा खटकत नाही आहे का आपल्याला नेमका आपण काय पोस्ट वाचलेली आहे किंवा आपण नेमकं काय पोस्ट बघतोय, आपल्याला काहीच कसं काय खटकत नाहीये. मग आपली श्रद्धा, भक्ती, स्वामी महाराजांचं प्रेम हे खरं आहे का? का आपल्याला ते सगळं काय खटकतं, आपल्या मनाला पटत नाही, तरी पण आपण लाईक करतोय, तरी पण आपण त्यांचे फॉलोअर्स बनतोय, ते का? मग मनात असा विचार येतो की आपण सर्व स्वामी भक्त खरोखर षंड झालो आहोत का?
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, ShreeSwamirajMaulee या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्त मंडळी, आजचा हा आपला विषय पण तसं बघायला गेलं तर खरं म्हणजे न झालेला बरा होता. आजच्या सोशल मीडियाच्या काळामध्ये प्रत्येक जण आपापला मजकूर सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा अगदी आटापिटा करत असतो. प्रयत्न खूप चांगले असतात, पण आपण मजकूर नेमका काय पोस्ट करतोय, त्यांनी कोणाच्या भावना तर दुखवल्या जातील नाहीत का, किंवा समाजात त्याचा काय परिणाम होईल, हा आपण साधा विचार सुद्धा करत नाही. पूर्वीचे लोक आपल्याला सांगून गेलेले आहेत, बोलताना दहा वेळा विचार करा आणि नंतर बोला. इथे तर आपण सोशल मीडियावरती आधी धडधडीत पोस्ट करून टाकतो आणि वरती आपल्याला मनाला येईल तर त्याच्यात आपण बोलून जातो. आणि असंच काहीसं आपल्या श्री स्वामी महाराजांच्या भक्तांमध्ये सुद्धा चाललेलं आहे.
भक्तमंडळी, आता अलीकडेच आपली स्वामी महाराजांची पुण्यतिथी झाली. सर्वत्र पुण्यतिथीचे सोहळे झाले. मग सोशल मीडियावाले कसे काय गप्प राहतील? प्रत्येकाने आपापल्या परीने स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी समस्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयास केला, प्रयत्न केला. पण हा सगळा प्रयत्न चालत असताना काय काय लोकांनी असे काय पोस्ट केलेले आहेत का खरोखर ते बघितल्यावरती वाईट वाटतं. आपण स्वतःला स्वामी भक्त म्हणतो, स्वामी महाराजांकडे हात पसरतो, मी महाराजांवरती प्रेम करतो कारण महाराजांवर माझी पूर्ण श्रद्धा आहे असं सुद्धा आपण छाती ठोकून सांगत असतो. पण महाराजांच्या बद्दल, महाराजांच्या विषयी आपण पोस्ट करत असताना त्याच्याबद्दल काडी मात्र विचार करत नाही. आणि अशीच काहीशी पोस्ट माझ्या निदर्शनास आता काही दिवसांपूर्वी आली. आपले व्हिडिओ सगळे लागलेले, त्यामुळे ताबडतोब मला हा विषय घेऊन तुमच्यासमोर येता आलं नाही. पण भक्तगण, ही पोस्ट बघितल्यावरती खरोखर दुःख होतं. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी म्हणजे नेमकं काय या विषयावरती आपण आधी सुद्धा काही व्हिडिओज केलेले आहेत. महाराज गेलेलेच नाही आहेत हे पदोपदी मी आणि इतर लोक सुद्धा सांगत आलेले आहेत. आणि म्हणूनच महाराजांनी सांगितलेलं आहे की हम गया नाही जिंदा आहे. बरं, महाराजांनी देह ठेवले हा जो मुद्दा आणि हा जो विषय आहे, त्या दिवशी नेमकं काय घडलं हे मी स्वतः तरी कितीतरी एपिसोडमधून या चॅनलवरती आपल्याला सांगितलेलं आहे. पण तरीही आपल्यापैकी काही लोक परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना अगदी सामान्य समजतात, सामान्य. आणि त्याचं एक जाज्वंत उदाहरण म्हणजे ही पोस्ट आहे. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी म्हणजे स्वामी समर्थ महाराज गेले हेच ते गृहीत धरून बसलेले आहेत. आणि स्वतःला श्री स्वामी समर्थ महाराजांचे निस्सीम भक्त असं बिरूड लावलेली ही माणसं महाराजांबद्दल इतकी विचित्र पोस्ट करतायत, इतकी विचित्र की खरं म्हणजे त्या पोस्टच्या बद्दल भाष्य करायला सुद्धा मला चांगलं वाटत नाही. त्या संपूर्ण पोस्टची लिंक जी आहे ती मी इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये अगदी सुरुवातीलाच दिलेली आहे. डिस्क्रिप्शन न उघडता सुद्धा तुम्ही खाली बघितलीत तरी ती तुम्हाला दिसेल. या पोस्टवरती एक असा विशेष व्हिडिओ आपल्या चॅनलवरती होणं हेच मुळात सुखद नाहीये, ही आनंदाची गोष्ट नाहीये. असे मला व्हिडिओज करावे लागतायत. आपल्या काही स्वामी भक्त मंडळीने मला मध्यंतरी फोन लावून हे सुद्धा विचारलं, काय हो तुम्ही स्वामी महाराजांचा काय ठेका घेऊन बसलायत का? तर माझं त्यांना ठाम उत्तर होतं, होय मी ठेका घेऊन बसलोय, कारण महाराजांनी माझा ठेका घेतलेला आहे. मी सुद्धा महाराजांना काहीतरी देणं लागतोय. पेटीमध्ये चार आणे किंवा चारशे रुपये आणि किंवा पाचशे रुपये टाकून मी माझी जबाबदारी झटकू शकत नाही. स्वामी महाराजांच्याकडे हात पसरण्याचा जर मला अधिकार आहे तर महाराजांच्या बद्दल सुद्धा काही विचित्र चालत असेल तर त्याच्यावरती भाष्य करणं किंवा तो विषय हाणून पाडणं ही सुद्धा माझ्या दृष्टीने एक महाराजांची सेवा आहे. महाराजांची सेवा काय आपण करणार आहोत, पण कुठेतरी आपल्याला खटकणं हे स्वाभाविक असावं आणि प्रत्येकामध्ये ते स्वाभाविक असावं. त्यावरती कोणी कोणाला असं विचारू नये, काय हो तुम्ही महाराजांचा ठेका घेतलाय का? याच्या अगोदर कितीतरी लोकांनी मला असं विचारलं, अरे तू कशाला भांडतोयस, महाराज बघून घेतील ना, महाराज बघून घेतील, महाराजांचा तू ठेका घेतलाय का? या सगळ्या विचित्र प्रश्नांना मी तसतशी वेळोवेळी उत्तरं दिलेली आहेत. पण आज हा आपला चॅनल आहे, माझ्याकडे आज प्लॅटफॉर्म आहे, स्वामी महाराजांचा प्लॅटफॉर्म आहे आणि म्हणूनच श्रीस्वामिराज माऊली आपला यूट्यूब चॅनल कधीही या गोष्टीकडे दुर्लक्ष करणार नाही. आपण प्रबोधन करण्याचा प्रयत्न नक्कीच करू, अगदी आपलं ते कर्तव्य आहे असं समजून करू. आणि हा आपला व्हिडिओ बघून त्यावर कोणी कोणी विचार करावा, कोणी कोणी स्वतःला सुधरवून घ्यावं, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. ज्याच्या त्याचा प्रश्न म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन ज्याच्या ज्याच्या प्रारब्धात आहे. आपल्याकडून चूक घडत असते, नक्कीच घडत असते, पण कुठच्याही निमित्ताने जर ती चूक जर आपल्या निदर्शनास आल्यावरती आपण ती सुधारणं ही सुद्धा स्वामी सेवा नाही आहे का? हा प्रश्नच मुळात आज अशासाठी उद्भवलाय का ह्या अगोदर सुद्धा अशा पद्धतीचे व्हिडिओज आपण खूप केलेले आहेत. सोशल मीडियावरती स्वामी भक्त म्हणविणारे ही जी मंडळी जो काय धुमाकूळ घालतायत तो कधी थांबणार का? आपण फक्त लाईक्स आणि फॉलोअर्स मिळवण्यासाठी हे करत राहणार का, कायम करत राहणार का? पिळगावकरला विशेष काय कळतं असंच आपण गृहीत धरून हे सगळं पुढे चालू ठेवणार आहोत का? तर तुम्हाला तुमचे विचार लख लाभो, त्याच्यात आमचं काही म्हणणं नाही. अहो खरोखर झोपी गेलेल्याला आपण जागं करू शकतो, पण जो माणूस झोपेचं सोंग करत असतो त्याला कसं जागं करणार? आणि त्याचा तो झोपेचं जे सोंग असतं त्याच्यामध्ये त्याला भरपूर फॉलोअर्स मिळवायचे असतात, त्याच्यावरती त्याला भरपूर लाईक्स मिळवायचे असतात. मग तो त्या झोपेतून उठेलच कसा? तो नाही उठणार. मुळात प्रश्न असा आहे की हे लोक झोपेतले उठत नाही, चला ठीक आहे, हे हे लोकांना सोंगच करायचे, कारण ते सोंग करून त्यांना त्याच्यामध्ये लाईक्स मिळवायचे असतात, त्यांचे फॉलोअर्स वाढवायचे असतात. आणि ते जर उठणारच नसतील, कायम झोपेचं सोंग घेऊन ते कायम असेच झोपत राहणार असतील, तर मग त्यांना आपल्याला उठवायचा प्रयत्न करायचाच नाहीये. आज मी हा विषय घेऊन जो आलेलो आहे तो मुळात त्यांच्यासाठी नाहीच आहे. आपण कितीही खंडन करावं, कितीही त्याच्यावरती टीका करावी, त्याच्यावरती कोणी न विचार करता, काडी मात्र त्याच्यावरती अजिबात लक्ष न देता तुम्ही जर तुमचा धंदा जर असाच चालू ठेवलात तर मग आम्ही त्याच्यावर नेमकं काय बोलावं आणि का बोलावं? स्वतःला स्वामी भक्त म्हणवणारी ही मंडळी खरोखर स्वामी महाराजांची भक्त आहेत का? आपण जे काय करतोय ते महाराजांना आवडत असेल का? महाराजांच्या भक्तांना आवडत असेल का?
याचा विचार न करता त्यांना फक्त आणि फक्त लाईक्स आणि फॉलोअर्स मिळवायचे असतात. विषय मुळात तो नाहीच आहे. त्यांना काय मिळवायचे आहे किंवा त्यांना काय करायचे हा मुळात विषयच नाही आहे. माझे किमान चार ते पाच अशा पद्धतीचे व्हिडिओज आल्यानंतर मी अगदी हात टेकून हे भाष्य करतोय. आणि खरोखर आजच्या ह्या व्हिडिओपासून ते याच्या पुढे सुद्धा मला ह्या स्वामी भक्त म्हणविणाऱ्या लोकांशी काहीही देणं घेणं नाहीये, काहीही. कारण हे सोंग घेऊन झोपलेले आहेत, हे खरे झोपलेलेच नाहीयेत. त्याच्यात त्यांना काहीतरी फायदा करून घ्यायचे आणि हा फायदा होत असताना किंवा हा फायद्याचा हे स्वार्थ साधत असताना आपण नेमकं काय करतोय ह्याचंच त्यांना भान नाहीये. भान नाही म्हणण्यापेक्षा त्यांच्यावरती त्यांचा स्वार्थ ह्याला त्यांनी जास्ती प्राधान्य दिलेलं आहे. असू द्या, त्यांना जसं वागायचे तसं त्यांना वागू द्या. आपलं सांगणं एक कर्तव्य होतं. आतापर्यंत किमान तीन ते चार व्हिडिओजमध्ये आपण ते सांगून झालेलं आहे. त्या सर्व व्हिडिओची खाली आपण लिंक देतोय, ते व्हिडिओ सुद्धा बघा. तरी सुद्धा ही लोक जागत नाहीयेत. झोपू द्या त्यांना, झोपेचं सोंग घेऊन जे काही करतायत ते त्यांना करू द्या. कुठेतरी एखादी गोष्ट कानावर येते, ती न जाणो महाराजांच्या इच्छेनेच येत असो, आपण त्यावर विचार केला तर काय वाईट आहे हे सुद्धा समजून घेण्याचा त्यांना भान नाहीये. मग आता यांच्या आधी भाष्य नकोच, अजिबात नको. मग ह्या लोकांवरती न बोललेलं बरं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मला पडलेला प्रश्न विचारणार आहे आणि खरोखर तो प्रश्न मला सतावत चाललेला आहे. भक्त म्हणजे अशी लोक वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळे पोस्ट वेगवेगळ्या सोशल मीडियावरती टाकतात खरं. आता आजच्या पोस्टच्याबद्दल आपण आधी बोलूया. त्याच्या अगोदरचं जे काय ते मी खाली दिलेल्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघा, किंवा हे पोस्ट बघितल्यावरती तुम्हाला ते सगळे पोस्ट आठवतीलच आठवतील जे आतापर्यंत तुम्ही बघत आलेलात. या पोस्टमध्ये धडधडीत या स्वामी भक्त असा म्हणणाऱ्या गृहस्थानी काय दाखवलेलं आहे आणि त्याला ऑडिओ कुठचा दिलेला आहे, ही पोस्ट तो करत असताना हे प्रश्न त्याला पडले नसतील का? हे पाय बघितल्यावरती आपल्याला पहिलं काय आठवतं? कुठच्याही हॉस्पिटलच्या शवगृहामध्ये ठेवलेल्या प्रेतांचे असे पाय असतात. मग त्यातले काही ॲक्सिडेंटचे केसेस असतील किंवा कोणत्याही प्रकारचे केसेस असतील, त्या पायांच्या बोटामध्ये एक लेबल अडकवलेलं असतं. त्या लेबलवरती त्या शवाबद्दलची सगळी माहिती लिहिलेली असते.
त्या शवाचं जर समजा नाव माहिती असेल तर ते नाव लिहिलेलं असतं, एक अंदाजे वय लिहिलेलं असतं, कुठली केस आहे ते लिहिलेलं असतं. आणि अशा पद्धतीने आपण शव म्हणजे एखादा मेलेला माणूस, माणूस हा मनुष्य, त्याचे पाय असे सहसा जे दाखवले जातात. हे जे काही इमेजेस मी तुम्हाला आता तुमच्यासमोर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत, हे अशाच काही शवांचे इमेजेस आहेत. आणि अशाच इमेजेसमधून एक इमेज कुठला तरी उचलायचा, त्याच्या पायातलं ते लेबल आहे, त्या शवाच्या पायातल्या त्या बोटामध्ये एखादं लेबल लावलेलं असेल, मग ते लेबल दिसू नये म्हणून त्यावरती आता या तंत्रज्ञानाच्या हिशोबाने फोटोशॉप म्हणा किंवा इतर काही ज्ञानाने त्याच्यावर एक हार घालायचा, मध्ये कुठेतरी एखादं फुल चिकटवायचं आणि ते स्वामी समर्थ महाराजांचे पाय आहेत असं लोकांना दर्शवायचं. विशेष दुःख कधी होतं, जेव्हा खरे स्वामी भक्त आपल्याला फोन करून विचारतात, अहो तुम्ही महाराजांचे पाय बघितलेत का? म्हणजे महाराजांचे पाय. आणि मग या लोकांनी मला जेव्हा हा व्हिडिओ पाठवला तेव्हा त्याचं विशेष दुःख झालं मला. खरोखर मला हे जे कोण पोस्ट करतायत त्यांचं सुखदुःख आता काहीच वाटत नाही, काहीच वाटू नये असंच ती माणसं आहेत. जेव्हा आपण हात टेकतो, जेव्हा आपल्याला दुःख होतं, तेव्हा प्रत्यक्ष परमात्मा परमेश्वर श्री स्वामी समर्थ महाराज या विषयाकडे लक्ष देतील तेव्हा नेमकं काय घडेल हे आपण विचार न केलेला बरा. भक्त म्हणजे आजचा विषय आणि आजचा मुद्दा मुळात असा आहे की अशा पद्धतीचे पोस्ट, अशा पद्धतीचा मजकूर जेव्हा सोशल मीडियावरती घातला जातो आणि म्हटलं जातं की तुम्हाला दर्शन मिळाले ना, मग आता श्री स्वामी समर्थ लिहा किंवा त्याला लाईक करा, त्याच्यावरती कॉमेंट करा, तेव्हा आपल्यापैकी कोणालाही काहीही न खटकता आपण ती पोस्ट लाईक करतो, आपण त्या पोस्टच्या खाली त्यांनी सांगितलं म्हणून श्री स्वामी समर्थ लिहितो आणि आपल्यापैकी काही लोक ती पोस्ट शेअर करतात. आपण इतके अंध झालेलो असतो का आपल्याला त्याच्यातलं काहीच खटकत नाही, अजिबात काही खटकत नाही. त्या पोस्टमध्ये सांगितलं गेलेलं असतं किंवा आपल्याला भासवलं असतं की हे स्वामी महाराजांचे पाय आहे, एवढं फक्त आपल्याला कळल्यावरती आपल्याला त्याच्यावरती आपला मेंदू न वापरता, आपण काहीही विचार न करता स्वामी महाराजांनी सांगितल्यानुसार अक्कल से खुदा पहिचानो, ती अक्कल न वापरता आपण इथे नतमस्तक होतो. आपण हा विचार करत सुद्धा नाही की खरोखर हे पाय स्वामी महाराजांचे असतील का, कसे काय असू शकतील? त्याही पलीकडे जाऊन इतके मळकट कळकटलेले पाय आहेत हे, हे कसे काय महाराजांचे असतील? महाराजांनी ज्याला देह सोडला तेव्हा महाराजांनी अशा पद्धतीने झोपून नेलेलं का, का बसवून नेलेलं? हे सगळे प्रश्न मी विचारतो, तुमच्याकडे निश्चितच उत्तर नसणार. तुमच्याकडे म्हणजे ज्या ज्या लोकांनी लाईक केलेलं आहे, ओ किती लाईक्स आहेत त्याला, किती? मुद्दामून तो व्हिडिओ बघा तुम्ही, त्याची खाली लिंक दिलेली आहे मी, त्याला किती लाईक्स आहेत. आपल्यापैकी आपल्यापैकी जे कोण स्वामी भक्त आहेत त्या किती स्वामी भक्तांनी त्याच्या खाली त्या पोस्टमध्ये सांगितलंय म्हणून श्री स्वामी समर्थ लिहित आहेत. आपल्यापैकी किती लोकांनी हे व्हिडिओज, असले व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत. परत ज्यांच्याकडे आलेले आहेत त्यांना सुद्धा, ज्यांनी ते प्रथम दर्शनी बघितले आहेत त्यांना सुद्धा, जे खाली पोस्टच्या खाली ते तिथे स्वामी समर्थ लिहित आहेत त्यांना सुद्धा, जे लाईक करतायत त्यांना सुद्धा त्याच्याबद्दल काहीच खटकलं नाहीये, काहीच. का अशा पद्धतीचे इमेजेस याच्या अगोदर आपण बघितले नाहीत का? ते कोणत्या संदर्भात बघितले त्याचं आपल्याला स्मरण झालं नाहीये का? हा सगळे काय प्रश्न मी तुम्हाला विचारतोय ते या लाईक करणाऱ्यांना विचारतोय, ही पोस्ट ज्यांनी शेअर केल्या त्यांना विचारतोय, त्या पोस्टच्या खाली ते सांगतात म्हणून श्री स्वामी समर्थ आपण लिहावं त्यांना विचारतोय. आणि ते पाय खुद्द श्री स्वामी समर्थ महाराजांचे आहेत असे समजणाऱ्यांना मी विचारतोय. माझा प्रश्न अगदी ठळक आहे, जमला तर गांभीर्याने घ्या, नाही तर हसून सोडून द्या, कारण हे मी सांगून काहीच होणार नाही. हा माझा प्रश्न किती गांभीर्याने तुम्ही घ्यायचा हे तुमच्यावरती आहे. स्वतःला स्वामी भक्त म्हणवता ना, स्वामी महाराजांकडे जाऊन हात पसरता ना, आपला स्वार्थ स्वामी समर्थ महाराज साधतायत हे सुद्धा मान्य करता ना, हे सुद्धा तुम्ही आधी जीवाचा आटापिटा करून सांगता की नाही? मग हा माझा प्रश्न गांभीर्याने घेण्यास काय हरकत आहे? त्याच्यावर विचार करण्यास काय हरकत आहे? माझा प्रश्न भक्तगण तुम्हा सर्वांना एकच आहे. तुम्हा सर्वांना म्हणण्यापेक्षा आपल्या सर्व स्वामी भक्त मंडळींना मी एकच प्रश्न विचारतोय की हे चाललंय काय, हे नेमकं चाललंय काय? आणि त्याही पलीकडे आपण सर्व स्वामी भक्त षंड झालो आहोत का? कारण तुमच्या आराध्य दैवताबद्दल अशा पद्धतीचे पोस्ट येतात तर ते तुम्हाला खटकणं तर लांबच राहिलं, ते तुम्हाला चुकीचं वाटणं तर लांबच राहिलं, त्याही पलीकडे जाऊन त्या पोस्टमध्ये लिहिलंय म्हणून तुम्ही तिथे लाईक्स देता, खाली त्याच्या श्री स्वामी समर्थाचं पोस्ट करता, ते कॉमेंट करता आणि हा व्हिडिओ तुम्ही सर्वत्र शेअर सुद्धा करता. तुम्हाला त्याच्यातलं काहीच खटकत नाही. मग ते का खटकत नाही? का? तुमचा स्वार्थ साधताना तुम्हाला अंधभक्ती दिसत नाही. तुम्ही जेव्हा महाराजांकडे हात पसरता तेव्हा हक्काने हात पसरता, सर्व काही हक्काने होत असतं. त्या हक्काला तुम्ही प्रेमाचं सुद्धा एक बिरूड लावता, प्रेम आहे माझं महाराजांवर. तर आपण सर्वजणांनी हे मान्य करूया की आपण खरंच स्वामी भक्त आहोत, आपण खरे याचे महाराजांवरती प्रेम करतोय. मग आपल्याला हे खटकत का नाही?
मग अशा वेळेला एकच प्रश्न येतो, आपण सर्व स्वामी भक्त, पुन्हा विचारतोय भक्तगण, ज्यांना ज्यांना हा प्रश्न गांभीर्याने घ्यायचा असेल त्यांनी घ्या, ज्यांना तो हास्यास्पद घ्यायचा असेल त्यांनी हास्यास्पद घ्या. स्वामी भक्ती म्हणजे काय, स्वामींवरती श्रद्धा असणं म्हणजे काय, हे सुद्धा तुम्ही ठरवायचे. आणि त्याच वेळेला असा सुद्धा विचार करायचे की हीच सगळी गोष्ट इतर धर्मामध्ये का होत नाही, का त्या धर्मातील त्या दैवताला सगळेजण त्याची अदब राखून असतात, कोणी उठून काही पोस्ट त्या धर्माबद्दल का करत नाही? तर त्याला स्पष्ट दिसतं तिथे कोणीही षंड नसतं. एक पोस्ट अशी जरी आली तरी सगळेजण पेटून उभे राहतात, त्याला विरोध करतात. मग आपल्याकडे ते का होत नाही, आपल्यामध्ये नेमकी काय कमतरता आहे? आणि म्हणूनच तुम्हाला सर्वांना पुन्हा विचारतो, का आपण सर्व स्वामी भक्त षंड झालो आहोत का? ज्या ज्या लोकांनी हा प्रश्न गांभीर्याने घेतलेला असेल त्यांनी त्यांनी त्यांचा दृष्टिकोन मला कॉमेंट करून सांगा. यावरती नेमकं काय व्हायला पाहिजे हे सुद्धा कॉमेंट करून सांगा, की जेणेकरून आपल्याला आपल्या आराध्य दैवत श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल अशा पद्धतीच्या पोस्ट कधीही दिसणार नाहीत आणि कधीही दिसू नये. त्याच्यावरती विचार करा, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. तर सगळ्या तुमच्या ज्या कॉमेंट्स आहेत या पुन्हा आपण या यूट्यूब चॅनलवरती मी त्या फ्लॅश करणार आहे बरं का, कारण हा मुद्दा असा असाच सोडून चालणार नाही. भक्तगण इथेच थांबतो. स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करतो. स्वामी सुत महाराजांनी महाराजांकडे जे पसायदान मागितलंय ते आपण सर्वांनी मागूया. त्यात आपण असं सुद्धा मागूया की आपल्याला सद्बुद्धी येऊ द्या आणि अशा पद्धतीच्या गोष्टी यापुढे कधीही घडू दे नको. स्वामी समर्थ भक्तगण, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा मान, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.